Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दैनंदिन जीवनामध्ये ज्या काही गोष्टी करतो किंवा ज्या काही चुका चुकून आपल्याकडनं होतात त्यासंबंधी बोलणार आहोत. विशेषतः पूजा करण्याच्या वेळेस आपल्याकडनं अशा काही चुका होतात ज्या आपल्याकडनं व्हायला नको किंवा मग त्या केल्यानंतर आपण जी काही पूजापाठ करतो त्याचं फळ आपल्याला पूर्णपणे मिळत नाही. आता देवपूजा करणं हे आपलं कर्तव्यच आहे. रोज आपल्या घरामध्ये देवांची पूजा ही झालीच पाहिजे. ज्या सेवा वगैरे असतात ती वेगळी गोष्ट आहे, जे काही आपण ग्रंथांचं वाचन करतो ते वेगळं आहे, पण जी रोजची देवपूजा आहे ती रोजच्या रोज आपल्याकडनं झालीच पाहिजे. परंतु ही देवपूजा करताना काही नियम पाळावे लागतात. आता देवघराच्या बाबतीत कुठले नियम पाळावे या संदर्भात ऑलरेडी आपले 1-2 व्हिडिओ आहे, ते जर तुम्ही अजून बघितले नसतील तर आपल्या चॅनलवर जाऊन आवर्जून बघा. अतिशय महत्त्वाची माहितीच त्यामध्ये सांगितलेली आहे, तशीच आजचीही माहिती आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा 5-6 गोष्टी जाणून घेणार आहोत ज्या आपल्याला अजिबात करायच्या नाही. कळत न कळत आपल्याकडनं त्या होत असतात. असं म्हणत नाही की आपण मुद्दाम करतो, पण आपल्याला माहीत नसतं किंवा अजाणतेपणाने त्या गोष्टी होतात, पण मग त्याचं फळही आपल्याला तसं भोगावं लागतं. तर देव काय आपल्याला लगेच शिक्षा देत नाही, पण मग आपण ज्या आराधनेने पूजा करतो ना त्याचं फळ आपल्याला पूर्णपणे मिळत नाही, एवढंच या ठिकाणी सांगू इच्छिते. तर बघा, जोपर्यंत माहीत नव्हतं आत्तापर्यंत ज्या गोष्टी झाल्या असतील त्या सोडून द्या, कारण आपल्याला माहीतच नव्हतं. परंतु इथून पुढे ज्या गोष्टी माहीत होतात त्या पाळायला आपण नक्कीच पाहिजे. हे तुम्हालाही पटत असेल तर कमेंटमध्ये तसं सांगा. हे बघा, सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट जी आपल्याकडून होते म्हणजे होतेच अगदी, तर ती कुठली? तर आपण जेव्हा देवांना अंघोळ घालण्यासाठी देवांना उचलतो ना, समजा मूर्ती असेल किंवा फोटो असेल, आपण काय करतो, पटकन एका हाताने फोटो किंवा मूर्ती उचलतो, पण हे चुकीचं आहे. जेव्हाही आपल्याला फोटो काढायचा असेल, मूर्ती काढायची असेल, भलेही ती छोटी मूर्ती असेल तरीही आपल्याला आपल्या दोनही हातांचा वापर करायचा आहे. मूर्तीच्या मध्यभागी किंवा फोटोच्या मध्यभागी आपल्याला पकडायचा आहे आणि मग तो फोटो किंवा ती मूर्ती हळूच आपल्याला तामणामध्ये ठेवायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला मूर्ती उचलताना काळजी घ्यायची आहे. एका हाताने उचलतो आपण म्हणजे ती काही साधी एखादी वस्तू नाही ना, ते देव म्हणजे त्याला आपण दैवत्व दिलेलं आहे किंवा आपण त्यांना देव मानतो, त्यामध्ये अस्तित्व आहे देवाचं असं जर मानत असू तर त्यांची काळजी घेणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. समजा आपलं छोटं बाळ आहे, आपण असं करतो का नाही, आपण दोन हातांनी पकडतो की नाही, तसंच देवाचं आहे. आपल्याला त्या देवाला देखील दोनही हातांनी पकडायचं आहे, व्यवस्थितरित्या त्याची काळजी घ्यायची आहे, जेणेकरून हातातून पडणार नाही, अशा पद्धतीच्या चुका होऊ नये म्हणून ही काळजी घ्यायची आहे. आणि कुठेतरी ह्या गोष्टी जर पाळल्या तर आपल्यालाही समाधान वाटतं आणि देवाचं आणि आपलं जे कनेक्शन आहे ते अजून जुळण्यासाठी मदत होते. बघा, करून बघा, तुम्हालाही ते छानच वाटेल. आता दुसरी जी गोष्ट आहे ती गंध लावताना आपल्याला ती काळजी घ्यायची आहे. गंध लावताना होतं काय ना की मूर्त्या खूप छोट्या छोट्या असतात आणि मग आपलं जे बोट आहे त्याने आपण जेव्हा असा गंध लावतो ना तेव्हा होतं काय की ते पूर्ण डोळ्यांवर पसरतं. आता मला सांगा, आपण जेव्हा गंध लावतो किंवा आपण जेव्हा काही कपाळाला लावतो, जर आपल्या डोळ्यांवर पडलं तर आपल्याला त्रास होतो की नाही? होतो ना.
तसंच देवांचं आहे. जेव्हा आपण देवांच्या कपाळाला गंध लावतो तेव्हा काळजी घ्यायची आहे की तो गंध कपाळालाच लागेल, डोळ्यांवर येणार नाही. काहींचं अगदी ओघळ नाकापर्यंत येतात, तोंडापर्यंत येतात, हे योग्य नाही. आपल्या बाबतीत तसं झालं तर आपल्याला आवडतं का? नाही ना. मग आपल्याला त्या ठिकाणी बघायचं आहे आणि मग ती कृती करायची आहे. आता जर अशी समस्या येत असेल की देवाची मूर्ती खूपच छोटी आहे, मग गंध लावताना थोडीशी अडचण येते, तर मग तुम्ही थोडंसं म्हणजे काडीचा वापर करू शकता, त्याने थोडंसं तुम्ही अगदी व्यवस्थित गंध नक्कीच लावू शकतात. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, तुमचा गंधही छान लावता येईल, दिसतानाही टापटीप दिसेल आणि अशा प्रकारे तुमच्याकडून चुकाही होणार नाही. कारण आपण जेव्हा स्वामींची मूर्ती घरामध्ये ठेवतो तेव्हा त्या मूर्तीशी आपण गप्पा मारतो का, तर ती मूर्ती नाही, ते स्वामी आहेत, आपलं म्हणणं ते ऐकून घेत आहे असं आपण मानतो ना. मग जेव्हा आपण त्यांच्या कपाळाला गंध लावतो तो जर त्यांच्या डोळ्यात जात असेल तर नक्कीच त्यांना त्रास होत असेल, हे देखील मान्य करा. जेव्हा तुम्ही हे मान्य करणार आहात तेव्हा खऱ्या अर्थाने तुम्हाला त्यांची प्रचिती येणार आहे. <clears throat> त्यानंतर तिसरी गोष्ट, देवपूजा करताना शक्यतो बोलणं टाळावं, शक्यतो मौनव्रत धरावं. आता मौनव्रत धरणं म्हणजे काय, तर अगदीच गप्प राहायचं नाही, तर आपल्याला स्तोत्रमंत्र म्हणत राहायचे आहे, पण मध्ये मध्ये बोलणं हे टाळावं. घरातल्यांनाही सांगून द्यावं की मी पूजा करत आहे, माझ्याशी बोलू नको, हे आपण पहिलेच सांगून द्यायचं. अगदीच घरात छोटी बाळं आहे, अगदीच इमर्जन्सी बोलावंच लागलं तर ठीक आहे, परंतु इतर वेळेस मात्र तुम्ही एकीकडे पूजा करणं आणि एकीकडे गप्पा मारणं, बोलणं हे कटाक्षाने टाळावं, कारण मग पूर्णतः आपलं लक्ष त्या पूजेकडे लागत नाही आणि मग जर आपलं लक्षच त्या पूजेकडे नसेल तर मग आपली ती पूजा पूर्णपणे देवापर्यंत पोहोचतही नाही. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे तो असा की देवांना कधीही एकाच पाण्यामध्ये अंघोळ घालू नये. आता एका ताटामध्ये तुम्ही देव काढून घेऊ शकतात, परंतु मूर्ती हातात घेऊन प्रत्येक देवासाठी वेगवेगळं पाणी टाकायचं आहे, हे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघा. आणि पुसताना देखील आपण जे वस्त्र घेतो ना पुसण्यासाठी, ते देखील एकाच कोपऱ्याने प्रत्येक देवाला पुसायचं नाही. एक कोपरा ओला झाला ना तर मग सुकलेला कोपरा घ्यायचा आणि मग दुसरा देवाला पुसायचा आहे. ओल्या कपड्याने पुन्हा पुन्हा ते देव पुसायचे नाही. कारण आपल्या बाबतीत उदाहरण घ्या, मी जसं पहिले सांगितलं ना, प्रत्येक कृती करताना आपल्या स्वतःला त्या ठिकाणी ठेवा, आपल्याला ते आवडेल का? जर उत्तर नाही असं येत असेल तर मग देवाच्या बाबतीतही आपल्याला ते टाळायचं आहे. आपल्या घरामध्ये आपल्या प्रत्येक सदस्यांचे वेगवेगळे टॉवेल असतात का, तर ओला टॉवेल कोणालाही आवडत नाही. तसंच देवांचं आहे. देवांसाठी मी म्हणत नाही की तुम्ही प्रत्येकासाठी वेगळा कपडा घ्या किंवा वेगळं वस्त्र घ्या, परंतु जो काही मोठा कपडा घेणार आहात त्याचा प्रत्येक कोपरा प्रत्येक वेगवेगळ्या देवतेंसाठी तुम्हाला वापरायचा आहे. आता पुढचा जो पॉईंट आहे तो शक्यतो कोणाकडून चुकत नाही, परंतु तरीही कधी कधी जर ती चूक आपल्याकडून होत असेल तर ती कटाक्षाने टाळावी. ती कशी, तर देवांची जागा सारखी सारखी बदलायची नाही. आता देवांचा क्रम कसा असावा, आता दिंडोरी प्रणित केंद्रानुसार देवांचा क्रम कसा असावा यासंबंधी व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवर आहे, तो एकदा तुम्ही जाऊन बघू शकतात. पण एकदा देवांची मांडणी केली ना तर मग सारखं सारखं देवांची म्हणजे आज इथे ठेवलं मग उद्या दुसरीकडे ठेवलं मग असं छान दिसतं, ह्या गोष्टी करायच्या नाही. एक तर तुम्ही व्यवस्थित ती मांडणी करून घ्या आणि कंटिन्यू तशीच ठेवा, सारखं सारखं देवांची जागा बदलायची नाही. त्यानंतर पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे देव्हाऱ्यावर कधीही आपले ग्रंथ ठेवू नये. बघा, देव्हाऱ्याचा जो वरचा भाग असतो ना तो नेहमी रिकामा ठेवावा. आपल्या डोक्यावर ओझं दिलं तर आपल्याला आवडेल का? कंटिन्यू आपल्या डोक्यावर काहीतरी ओझं ठेवलं तर मग आपल्याला चालेल का? नाही चालणार. तसंच देवाऱ्याच्या वरती काहीही सामान आपल्याला ठेवायचं नाही. वरचा जो भाग आहे तो नेहमी स्वच्छ आणि मोकळाच ठेवायचा आहे. आपले जे ग्रंथ असतात, जे काही पुस्तकं असतात, सारामृत म्हणा किंवा नित्यसेवेचा ग्रंथ म्हणा, काही कुठलेही, ते नेहमी अगदी व्यवस्थित आपल्याला एका पिशवीमध्ये ठेवायचे आहे आणि त्याचीही जागा अगदी व्यवस्थितच ठेवायची आहे. या व्यतिरिक्त माळांच्या बाबतीतही बऱ्याचदा होतं काय की माळ जपून झाली की आपण कुठेही ठेवतो, परंतु माळ अडकवण्यासाठी देखील तुम्ही काहीतरी सोय करून घ्या किंवा मग एखादं पात्र करा, त्यामध्ये तुम्ही माळा ठेवू शकतात, परंतु अस्ताव्यस्त सामान देवाचं कुठेही पडू देऊ नये, एवढंच या ठिकाणी सांगू इच्छिते. तर स्वामी भक्त हो, बघा ह्या छोट्या छोट्या गोष्टी होत्या ज्या कळत न कळत आपल्याकडनं घडत असतात. जसं की गंध लावताना म्हणा किंवा फोटो उचलताना म्हणा, आपण अनावधानाने ह्या गोष्टी करत असतो, परंतु मग त्याचं फळ आपल्याला तसंच पद्धतीचं मिळत असतं आणि म्हणून ह्या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर स्वामी भक्त हो, छोटीशी माहिती होती परंतु महत्त्वाची असेल असं मला वाटतं. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.